Malegaon येथील Dongrale गावातली घटना सध्या खूप चर्चेत आहे. एका 24 वर्षाच्या मुलाने 3 वर्षाच्या मुलीवर शारीरिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. आणि कारण काय? त्या मुलीच्या वडिलांसोबत त्याचे भांडण झाले आणि बदला घेण्यासाठी त्याने हे कृत्य केलं. सोशल मीडियावर लोक खूप बोलत आहेत, त्याला फाशी द्या, प्रशासन काय करतंय. काहींचं म्हणणं आहे की शिवाजीराजे असते तर त्याला मृत्यूदंड झाला असता. आजही आपल्या मुली, आपल्या बहिणी सुरक्षित नाहीत. हे खरं आहे की शिवाजीराजे असते तर नक्कीच दंड झाला असता, पण आता राजे नाहीत आणि कोणी राजाची भूमिका घ्यायला पण तयार नाही. कारण शिवाजीराजे बनण्यासाठी दोन गोष्टी लागतात. एक म्हणजे इंद्रिय निग्रह आणि दुसरा म्हणजे तुकाराम महाराज, समर्थ रामदास यांच्यासारख्या गुरूंच्या चरणी बसून धर्म शिकावा लागतो. मग तुम्ही म्हणणार धर्म शिकल्याने हे सगळं बदलेल काय? महाभारतात एक खूप सुंदर श्लोक येतो, त्याच्यात प्राणी आणि मनुष्यातला भेद सांगितला आहे. प्राणी आणि मनुष्यात चार गोष्टी सारख्या आहेत: आहार, निद्रा, भय, मैथुनम. मग प्राणी आणि मनुष्याला वेगळं बनवतं काय? धर्मो हि तेषाम अधिको विशेषो. प्राण्यात आणि मनुष्यात धर्मपालन आचरण हेच त्याला विशेष बनवतं. आणि आपल्याला शास्त्र धर्म आचरण शिकवतं की आईबरोबर, बहिणीबरोबर, पत्नीबरोबर, मुलीबरोबर, घरातल्या स्त्रियांबरोबर कसा व्यवहार करावा. आणि हे जर आपण शिकलो नाही तर गीता आपल्याला बजावते, काम क्रोधस तथा लोभस तस्मादेतत्रयं त्यजेत. काम, क्रोध आणि लोभ ह्या तिघही गोष्टी ज्या मनुष्याच्या सगळ्यात मोठ्या शत्रू आहे त्या आपल्याला भस्मसात करतात, गिळून टाकतात. म्हणून लक्षात ठेवा, आज राजे जरी नसले तरी आपल्याला आपल्या मुलांना धर्म शिकवायचा आहे, धर्म आचरण शिकवायचं आहे, इंद्रिय निग्रह शिकवायचा आहे. कारण हे जर आपण आता शिकवलं नाही तर ही घटना आणि यासारख्या अनेक घटना पुढच्या काळात होतील. हरे कृष्ण.